ऋषीपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, आम्ही चाललो शेगाव. निघालो आम्ही 2:30 वाजले आता आणि मित्र दोस्त आपले आले, तिकीट काढून राहिले. तुम्ही 2:30 वाजले आता तिकीट काढत आहे. तिकीट काढली रुपये 10 ना, पाहू शकता तुम्ही. आणि आता चाललो आम्ही शेगाव.
पण पैसे दिले.
ट्रेन यायला टाइम आहे. काय म्हणते मोठा?
मी अर्धे पैसे दिलेले आहे.
अर्धे दिले आहे ना? एकच तिकीट अर्धे दिले, अर्धी अर्धी केली तुम्ही नाही?
हम्म.
हा प्रेम आणि विकी, रुपेदा आणि सूरज भाऊ. ठीक आहे, चला भेटू आपण शेगावमध्ये डायरेक्ट. ट्रेन आली रे बा, चला बसतो आम्ही ट्रेनमध्ये. कुठे आहे वर्धा?
वर्धा इकडे.
गर्दी बोंग्या का झोपले बोंग्या रे, हटणार रे. चालत पसरले भोसडीचे. सरकारनं काय करा, डुबून जा सरकारनं. एक घंटा झाला अकोल्यात थांबलेले आहे. बसलो शेगाव, हे पाहू शकता मोठा. चलो, गर्दी भरपूर आहे. जय गजानन माऊली. चलो चलो, हम जा रहे. भक्त निवास. आपला मोबाईल एवढा क्लिअर नाही भाऊ की तुम्हाला क्लिअरिटी भेटन. नंतर आणतो मोबाईल. मोबाईल जल्दी आने वाला है. क्रिकेट महाराज. आलो रे बा, एक नंबर. कोणत्या का सजवलाय बघा, सजवलाय. मित्रांनो, बऱ्यापैकी गर्दी आहे. गर्दी. मालदुरे. लड़की का चक्कर है बाबू भैया, लड़की का चक्कर है. श्री संत गजानन महाराज शेगाव. ऋषीपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही आलतो शेगाव. शेगाव गर्दी नाही आहे एवढी, पण तरी आहे. पुरा ब्लॉग पाहायचा तुम्ही, दाखवतो तुम्हाला. शेगाव. शकता किती खतरनाक सजवलेला आहे. आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त मंदिर बा किती मस्त सजवलं आहे.
पाहू शकता किती खतरनाक. ऋषिपंचमी निमित्त. ऋषिपंचमी निमित्त बनवलं. आताच दर्शन झालं आमचं. आरतीची वाट चालू आहे आमची. गर्दी भरपूर वाढली आता. काळाची घाई किती आहे. श्री संत गजानन महाराज शेगाव. किती मस्त सजवलं. 2 तास लागते आता लाईनीत. आम्ही एका तासात लग लग हे केलं दर्शन. गर्दी. अरे पगल्या भेटले ते सरपंच अतुल दादा वाघ आणि सर्व कार्यकर्ते त्यांचे, काका आहे त्यांचे अतुल दादा. शेगावमध्ये भेटले होते अतुल दादा. आम्ही चाललो त्यांच्या मागं आता. मित्रांनो, चाललो आम्ही आता घरी. रेल्वे स्टेशन आलो, हे रेल्वे स्टेशन आहे आणि हा झेंडा. चलो तो घरकू. महाप्रसाद खाल्ला आम्ही आणि निघालो. आता ट्रेन आहे आमची 8:45ची. चलो तो फिर दिखाते हम. हे रेल्वे स्टेशन समोरचं लोक मांगा आहे गोविंदा, प्रेम, सूरज भाऊ आणि हा रुपये.
लग्नासाठी हार घेतलेले आहे.
कोणाचं लग्न आहे?
मठात लग्न आहे.
कोणाचं?
आता ते गोविंदा खुश आहे म्हणजे समजून त्याला कोणाचा आहे.
आय गोविंदा खुश म्हणजे. आज रेल्वे स्टेशनवर पोहोचलो, शेगाव जंक्शन. ट्रेन यायला अजून 15-20 मिनिटं टाईम आहे. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.